श्रीस्वामीसमर्थ. मित्रांनो, कावळा हे आपल्याला शुभ किंवा अशुभ असे अनेक संकेत देत असतो. याबद्दल आम्ही बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ बनवण्याचा विचार सुद्धा करत होतो आणि यावर आम्ही पूर्ण अभ्यास करून आज हा व्हिडिओ बनवत आहे. तुमच्या घराच्या दाराच्या आजूबाजूला कावळा बसून जर जोरात ओरडला तर तुम्हाला माहिती आहे का, याचा अर्थ तुमच्या आयुष्यात मोठा बदल येणार आहे आणि कधीकधी तो बदल तुमचं नशीबच उलटतो. लोक म्हणतात कावळा फक्त पक्षी नाही, तो एक संदेशवाहक आहे. तो देवाकडून किंवा निसर्गाकडून तुम्हाला संकेत देतो. पण तुम्हाला माहिती आहे का, कावळा नेमका कधी येतो, तो घराभोवती का फिरतो आणि तो बसतो, ओरडतो, पाणी पितो किंवा अगदी तुम्हाला स्पर्श करतो, याचा अर्थ काय? आज मी तुम्हाला सांगणार आहे. कावळा नशीब बदलण्याचे 20 खास संकेत देतो, जे ऐकल्यानंतर तुम्ही कधीही कावळाकडे दुर्लक्ष करणार नाही, कारण कदाचित पुढच्या संकेत तुमच्यासाठीच असतील आणि तो तुमच्या आयुष्यात एका रात्रीत बदलून टाकू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू करूया, पण त्याआधी तुम्ही सुद्धा या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या या ASA Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला असलेला बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका. घराच्या मुख्य दरवाजावर कावळा बसून ओरडणे, मान्यता आहे की हे शुभ पाहून येण्याचे किंवा चांगली बातमी मिळण्याचे चिन्ह आहे. कावळा जर आपल्या घराच्या दरवाजाजवळ ओरडत असेल ना, तर हा आपल्यासाठी कुणीतरी पाहुणा नवीन आपल्या घरात येणार आहे याचं चिन्ह आहे. कावळा जर सतत घराभोवती वर्तुळाकार उडतोय म्हणजे तो आपल्या घराला किंवा घराच्या वरून घराला गोल गोल या प्रकारचे वर्तुळाकार येडे मारतोय तर मोठा बदल होण्याची पूर्वसूचना मानली जाते. कधी कधी नशिबात सुद्धा नसणाऱ्या गोष्टी आपल्याला मिळतात. नशीब जे बिघडलेलं असेल ते सुद्धा चांगलं व्हायला लागतं. कावळा घराच्या छपरावर बसून शांतपणे बघत राहणे हे सुद्धा खूप चांगलं संकेत आहे. आपल्या घराच्या जर छतावर कावळा बसून असेल व ते शांत असेल, कुठल्याही प्रकारचा आवाज न करता बघत असेल तर ते शांत कावळा म्हणजे आर्थिक स्थिती, आता त्याच्यात आर्थिक स्थिरता येण्याची आपल्यासाठी चिन्हे आहे. आपल्या जवळचे पैसा, धनसंपत्ती आहे त्याच्यात आता स्थिरता येऊ शकते. कावळ्याने तुमच्या हातातले अन्न घेतले याचा सुद्धा खूप शुभ संकेत मानला जातो. तुम्ही कावळ्याला काही खाऊ घातले, ते कुठलीही डाळ असो, तांदूळ असो किंवा रोटी वगैरे काहीही असो, तुमच्या हातात ठेवले, त्याच्या पुढे केले आणि जर ते त्याने खाल्ले तर ते अतिशय शुभ मानले जाते. अचानक लाभ मिळण्याची शक्यता होऊ शकते.
कावळा घराच्या अंगणात येऊन पाणी पिणे. मित्रांनो, आपल्या घराच्या आजूबाजूला तिथे कावळा आला व त्याने आपल्या अंगणातल्या टाक्यातलं किंवा आपण प्राण्यांसाठी जे पाणी ठेवतो चिमणी वगैरेसाठी ते पाणी जर त्याने पिलं तर याने आपल्या नात्यात प्रेम, आपुलकी आणि ऐक्य वाढणार आहे असे मानलं जातं. कावळा सतत जर तुमच्या घराजवळ गात राहते म्हणजे तो ओरडत असेल तुमच्या घराजवळ तर हे शुभप्रसंगी किंवा उत्सव जवळ आला हे सांगू शकतं. एकतर तुमच्या घरात लवकरच काहीतरी शुभप्रसंग किंवा कुठला तरी उत्सव साजरा केला जाणार आहे याचा संकेत देतो. कावळ्याचे पंख गळून जर तुमच्या घरापुढे पडले असतील किंवा घराच्या अंगणात आजूबाजूला पडले असेल तर हा सुद्धा चांगलं लक्षण आहे. जुन्या अडचणी आता संपून नवीन सुरुवात होण्याची शक्यता वर्तवली जाते. कावळा तुमच्यासोबत चालताना दिसणे प्रवासात यश किंवा फायदा होण्याची शक्यता असते. तुम्ही कुठे जात असाल, बाहेरगावी जात असाल, पण तुम्हाला जाता वेळेला अचानकच एखाद्या वेळेला एखादा कावळा दिसतो किंवा तुम्हाला रस्त्यात बऱ्याचदा कावळा दिसत असेल तर आता तुमची प्रगती होण्याचीही संकेत आहे. कावळा हा घराजवळ पिल्लांसोबत येणे कुटुंबात आपल्या सुख आणि समृद्धी वाढण्याचे हे महत्त्वाचे लक्षण आहे. कावळा पावसाआधी जोरात ओरडणे जीवनात ताजेपण आणि नवीन संधी येणार आहे. कावळ्याने घराच्या पायऱ्यावर बसणे. मित्रांनो, हा संकेत तर अत्यंत शुभ मानला जातो. कावळा जर तुमच्या घराच्या पायऱ्यांवर बसला तर तुमच्या घरात चांगला पाहुणा येणार आहे. कावळा तुमच्या आजूबाजूला नाचतो, आनंददायी असतो, उडतो तर हे तुम्हाला आनंददायी घटना मिळू शकते याचा चांगला संकेत आहे. कावळा घराच्या खिडकीतून बसून आत डोकावणे जुने मित्र किंवा आपला व्यक्ती लवकरच भेटणार आहे. कावळ्याने तुम्हाला अन्न टाकून जाणे अनपेक्षित मदत मिळणार. कावळा हा देवाचा रूप सुद्धा मानला जातो आणि तो त्याच्या तोंडातला घास किंवा जे त्याचे अन्न असेल त्याने तुमच्या पुढे टाकलं असेल तर तुम्हाला अनपेक्षित आर्थिक मदत सुद्धा मिळू शकते. कावळा घराजवळ झाडावर घरटं बांधणे किंवा राहत असणे ध्येय आणि दीर्घकाळ सुखाची रक्षण येणे हे सांगत असतात. कावळा पहाटे तुमच्या नावाने सारखा ओरडत असणं, असं वाटणं की हा आपलाच नाव घेत आहे किंवा तो फक्त काव काव करत असेल तर दिवस शुभ जाण्याची शक्यता असते. कावळ्याचा अचानक तुमच्या खांद्यावर बसणे किंवा कावळा अचानक तुमच्या हातावर बसणे किंवा कुठल्याही शरीराच्या अंगावर कावळा येऊन बसणे हा मोठा बदल आणि शुभ संधी मिळण्याची शक्यता असते. लक्षात घ्या मित्रांनो, कावळा हा असा प्राणी आहे जे आपल्याला नशीब बदलवण्यासाठी नेहमी मदत करतो. कावळा आपल्याला नेहमी आपल्याला चांगले संकेत देतो. कावळा हा असा प्राणी आहे ना जो आपल्याला असे संकेत देतो की आपल्या आयुष्यात कधी बदल घडू शकतो. प्रत्येक गोष्टीचा बदल तो आपल्याला सांगत असतो. जर कावळ्याचा पिसारा तुमच्या घराजवळ पडला असेल तर त्याचा अर्थ आहे की आता तुमच्या जुन्या अडचणी, वाईट आठवणी आता पूर्णपणे निघून जाणार आहेत. मित्रांनो, कावळा तुमच्या मागे पायऱ्यावरून, रस्त्यावरून चालत येत असेल तर ते तुम्हाला प्रवासात चांगला फायदा देऊ शकते.
एक गोष्ट लक्षात ठेवा, कावळा हा आपल्याला सदैव चांगले संकेत देतो असे नाही. कावळा हे आपल्याला कधी कधी वाईट सुद्धा संकेत देऊ शकतो. कावळा आपल्याला नेहमी वाईट सुद्धा संकेत देतो आणि चांगला सुद्धा संकेत देतो, हे गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आता चला आपण बघूया की कावळा आपल्याला वाईट काय संकेत देतो. कावळ्याचे हे वाईट संकेत मी तुम्हाला सरळ आणि सोप्या भाषेत सांगतो, फक्त हे पूर्णपणे बघून घ्या. घरच्या छतावर किंवा छपरावर सतत ओरडणे अचानक होणारा वाद, तणाव किंवा त्रासाचं लक्षण असू शकतं. कावळा जर खिडकीत बसून वारंवार डोके मारत असेल ना, तर वाईट बातमी किंवा आजारपणाचं लक्षण असू शकतं. कावळा घरात उडत येणं म्हणजे घरात वाद किंवा भांडण्याला नेहमी आता सुरुवात होऊ शकते. कावळा जर रात्री ओरडत असेल, सहजासहजी कावळा हा रात्री ओरडत नाही, पण तुमच्या घराच्या आजूबाजूला कावळा हा रात्री ओरडत असेल तर रात्री ही कावळ्याची नैसर्गिक वेळ नसते. रात्री ओरडणे म्हणजे नकारात्मक ऊर्जा आपल्याला लक्षण मिळू शकतं. कावळ्याने घराजवळ मृत प्राणी आणून टाकला तर आपल्याला खूपच दुःखद किंवा त्रासदायक बातमी मिळू शकते. कावळा जर पंख फडफडवत असेल, घाबरल्यासारखा वागत असेल तर घराभोवती वाईट किंवा अपघात होण्याची शक्यता आहे. कावळा पंख पसरून जमिनीवर पडून बसणे मृत्यू किंवा मोठ्या नुकसानाचा संकेत आहे. कावळ्याचा सतत तुमच्या मागे ओरडत येणे प्रवासात अडथळा किंवा धोक्याचं लक्षण आहे आणि अशा वेळेला तुम्ही जे गोष्ट करणार आहात किंवा जे तुम्ही प्रवास करणार आहात ते टाळण्यातच तुमचा फायदा असू शकतो. कावळा जर वारंवार तुमच्या घराच्या दरवाजावर उडत जाणे, येणाऱ्या पाहुण्यांचा स्वभाव हा नकारात्मक असू शकतो, त्यामुळे थोडं प्रेमाने वागायला वागा. कावळा जर तुमच्या अंगणात भांडण करत असेल तर घरातील लोकांमध्ये मोठा वादविवाद होण्याची शक्यता वर्तवली जाते. कावळा पावसाळ्यात पिल्लं सोडून जाणं, अचानक आलेली अडचण आणि आर्थिक नुकसानीचे लक्षण. कावळ्याने तुमच्यावर घाण टाकणे, अपमान किंवा अचानक त्रासदायक घटना होण्याची शक्यता आहे. कावळा जसे शुभ संकेत देतो तसे हे त्याचे काही अशुभ संकेत सुद्धा आहेत आणि हे संकेत आपल्याला माहिती असणे फार गरजेचे आहे. आजचा व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, सोबत चॅनलवर नवीन आले असाल तर या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या मित्रपरिवारासोबत किंवा नातेवाईकांसोबत कावळ्याचा हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण त्यांनासुद्धा शुभ किंवा अशुभ संकेत कळायला हवे. त्यामुळे त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि याबद्दल त्यांनासुद्धा माहिती कळवून द्या.